करतो. निश्चितच मित्रांनो, आज बऱ्याच दिवसातनं पुन्हा एकदा लाईव्ह येण्याचा प्रयत्न केला आहे. निश्चितच आपलं शेवंती पीक या ठिकाणी जे मॅग्ना ऑरेंज आहे रिकट केलं आहे. निश्चितच या ठिकाणी बघू शकता चांगल्या पद्धतीमध्ये कळी अवस्था आहे. आता कळी अवस्था धरून फ्लावरिंग स्टेजमध्ये आता येण्यासाठी सुरुवात आहे. या ठिकाणी चांगल्या पद्धतीमध्ये या ठिकाणी वा वाढ असेल, ग्रोथ आहे, याचा फरक आपल्याला निश्चितच हा जाणवणार आहे. बघू शकता की निश्चितच चांगल्या पद्धतीमध्ये या ठिकाणी आपण मॅग्ना ऑरेंजचं रिकटिंग कशा पद्धतीने केलं आणि निश्चितच त्याचं ग्रोथ असेल, वाढ आहे, करपा रोगाचा प्रादुर्भाव असेल, काळा मावा असेल, याच्यावरती आपण चांगल्या पद्धतीमध्ये शेड्यूल बसवलेलं आहे आणि चांगल्या पद्धतीमध्ये नियोजन या ठिकाणी चालू आहे. गणेश उकडे छान, धन्यवाद सरजी, धन्यवाद. सागर कृपाळ, गुड मॉर्निंग सरजी, गुड मॉर्निंग. चांगल्या पद्धतीमध्ये रिकट आणि विशेष म्हणजे जर लाईट असते तर अजून बराचसा फरक या ठिकाणी झाला असता, वाढ झाली असती. लाईट न लावल्यामुळे थोडासा जरा ग्रोथमध्ये फरक आहे, शंभर टक्के आपण या ठिकाणी मान्य करतो. लाईट असती तर अजून काही काही अर्धा पाऊण फूट तरी वाढली असती. Devidas Madane, good morning सरजी, गुड मॉर्निंग. चांगल्या पद्धतीमध्ये फळांची वाढ आहे, कलर चांगला आहे आणि विशेष म्हणजे वजन चांगलं भरते. वजनामध्ये जर बघणार असाल तर वजनला निश्चितच ही चांगलं आहे. किशन बडे, राम राम सरजी, राम राम. चांगल्या पद्धतीमध्ये रिकटिंग करून चांगल्या पद्धतीने फुलं आलेली आहेत. हार्वेस्टिंग सुरुवातीला आपण त्या दिवशी दहा ते बारा किलो काहीतरी माल काढला होता, आता परत या ठिकाणी करावी सुरुवात आहे. Atul Anil Gurav, good morning सरजी. अजय वाघ, सुप्रभात. Nilesh sir, good morning सरजी, गुड मॉर्निंग. सागर कृपाळ, काकडीला टाटा बार मारले तर कळी निघेल का? हो निघेल.
खूप सुंदर आणि चांगल्या पद्धतीमध्ये प्लॅनिंग. सर भेंडीवर भुरी येते, उपाय सांगा. भुरीवरती इंडेक्स एम पंचेचाळीस घ्या किंवा भुरीला कॉन्टॅक्ट कॅप्टअप आहे म्हणजे ताकदसुद्धा मारू शकता, किंवा भुरीला लस्टरने सोडियमसुद्धा आहे. मेथी के भाव हजार बाराशे रुपये प्रति शेकडा, हजार बाराशे रुपये प्रति शेकडा मार्केट. मग तसं मार्केट खूप डाऊन आहे आता सध्या, मेथीला पण डाऊन आहे, शेपूला सुद्धा डाऊन आहे. हो भाव भेटेल की, भाव भेटणार. कोबी लागवड करा बिंदासपणे, चांगल्या पद्धतीने <clears throat> नियोजन या ठिकाणी आपण केलेलं आहे जे शेवंतीचं, म्हणजे त्याचा फायदा आपल्याला शंभर टक्के होईल. सागर गुबळ मी लाईक केला फर्स्ट, <laughs> thank you sir जी, सागर भाऊ thank you. या सिच्युएशनला या थंडीच्या वातावरणामध्ये ब्लॅक थ्रिप्स, काळा मावा असेल, पांढरा मावा आहे, पिवळा मावा जास्त प्रादुर्भाव त्यांचाच राहतोय. सर्वात जास्त प्रादुर्भाव आत्ता मव्या मव्या पिकाचाच आहे, मवा रोगाचं. खूप सुंदर आणि चांगल्या पद्धतीमध्ये या ठिकाणी नियोजन तुम्ही बघू शकताय किंवा बघितलं पण आहात. आणि ग्रो टोमॅटोवर करपा दिसत आहे, प्लॉट फुलकळीमध्ये आहे. करप्याला ॲक्रोबॅट पॉलिरामचा स्प्रे काढून घ्या. लाईक लाईक धन्यवाद सर, धन्यवाद धन्यवाद, लाईक केल्याबद्दल धन्यवाद धन्यवाद. अमोल काकडी रोप लावल्यानंतर किती दिवसांनी हार्वेस्टिंगला चालू होते? पंचेचाळीस पन्नास दिवस, दीड महिन्यामध्ये धरून चला.
समाधान मिते, झेंडू मार्केट काय आहे? आत्ता तीस चाळीस रुपये आहे झेंडू मार्केट. देवीदास मधने झेंडू लागवड केली तर चालेल का? हो, बिंदास करा. बाबासाहेब जाधव, कॉलीफ्लॉवर रेट कशामुळे डाऊन झालेत? क्वालिटीचा माल नाही आहे थोडासा माल. आता मी त्या शनिवारी मार्केटला गेलो होतो आपल्या जवळच्या मार्केटमध्ये, मालची जी क्वालिटी पाहिजे त्या क्वालिटीमध्ये माल अवेलेबल नाही होती, उपलब्ध नव्हता. थोडंसं मार्केट डाऊनच आहेत. काही कारण तसं सांगता नाही येणार, थंडी असेल, पण सध्या तरी मार्केट थोडंसं डाऊन आहे. अभि गाडवे, मेघनाला काय मार्केट आहे? सर जी जागेवरती जाते चाळीस रुपये पन्नास रुपये किलो जागेवरती. सफेद गोगल गाय, सफेद गोगल गाय. कॉलीफ्लॉवर कॉलीफ्लॉवर लागवड उलट आत्ता आहे, करा प्लॅनिंग. बाबासाहेब जाधव, फेब्रुवारीमध्ये कोणतं पीक लागवड करावे? फेब्रुवारीमध्ये टोमॅटो लागवड करा, टोमॅटो. थोडंसं जरा पाण्याची गरज वाटते, तर या ठिकाणी पाणी देणं गरजेचं आहे. तर आपण शेताला आलेलो आहोत, तर निश्चितच पाणी देऊया आपण मोटार चालू करून.
सागर कृपाला ब्रोकोली लावली गेली तर चालेल का? ब्रोकोली करा ना सर, काय अडचण नाही. बाबासाहेब जाधव, ओनियनवर थ्रिप्सचा खूप अटॅक आहे, कोणते औषध वापरावे? लेसेंटा आणि फँडल प्लसचं कॉम्बिनेशन घ्या. लेसेंटा आणि फँडल प्लसचं कॉम्बिनेशन घ्या. अनिल मोरे, ऐश्वर्याचे पाने पिवळे, काय उपाय? फेरस आणि झिंकचं ॲप्लिकेशन करा आणि साधारणपणे पाचव्या सहाव्या दिवसाच्या नंतर ना एकदा सल्फरचं ॲप्लिकेशन करा. हे शेड्यूल कमीत कमी दोन ते तीन वेळा फॉरवर्ड करा. Thank you thank you. अळीचा करप्याचा प्रादुर्भाव जाणवतो, बाकी काही नाही विशेष. खूप सुंदर आणि चांगल्या पद्धतीमध्ये क्वालिटी आहे. क्वालिटी तर फुले फक्त बाग जमवता आला तर खूप सुंदर आणि चांगला.
चालतंय मित्रांनो, धन्यवाद. काळजी घ्या सर्वांनी.